सव्वीस खासदार हे मराठ्यांचे आलेले आणि त्यांना कडक इशारा देतो, तुम्ही फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले, तुम्हाला लोकसभेत गेल्यानंतर फक्त पहिला प्रश्न तुम्हाला मराठा आरक्षणाचा विचारायचा आहे. पण जर लोकसभेत तुम्ही जर आवाज उचलला नाही तर तुमचे बी टांगापलटी घोडे फरार करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच सीट लागू देणार नाही मराठे. पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बहुमतान सरकार आणीन आणि मनोज जरांगे पाटील हे किंग मेकर मेकर राहतील. वेगवेगळे आमरण उपोषण प्रति आंदोलन उप उभे करायचे सांगतील. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. आपला एक योद्धा, मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तुम्ही कुठेही मन डायव्हर्ट न करता फक्त तुमचे काम आटपून, शेतीचे आटपून, आज तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचा पोरग आहे, त्यांनी बघितलं की आज पाऊस पाव पाऊस झालेला आहे, मशागतीचे काम आहे, शेतीचे काम आहे, ते करून मराठा समाज हा नव्वद टक्के शेतकरी आहे आणि तुम्ही शेतीचे कामं करून जसा वेळ मिळेल तसं इथे यायचं सांगितलं. एका हाकेवर आज जवळजवळ सहा कोटी मराठा समाज हा इथं येऊ शकत होता, पण मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे की इथं गर्दी करू नका. आणि आज आपण बघू शकतोय मराठ्यांची ताकद, त्या व्यक्तीने जर कुणाला समर्थन न देता आज मराठ्यांचे सव्वीस खासदार आलेले. मराठ्यांनी एवढंच बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी एकच सांगितलं होतं, तुम्ही महायुती बघू नका, महाविकास आघाडी बघू नका, अपक्ष बघू नका, फक्त आपल्या जातीवर वेळ आलेली आहे, जातीसाठी काम करा. आणि मराठ्यांनी त्यांचा शब्द हा डोक्यावर घेतलेला आहे. सव्वीस खासदार हे मराठ्यांचे आलेले आणि त्यांना कडक इशारा देतो, तुम्ही फक्त मराठ्यांच्या मतावर निवडून आलेले, तुम्हाला लोकसभेत गेल्यानंतर फक्त पहिला प्रश्न तुम्हाला मराठा आरक्षणाचा विचारायचा आहे. आज मीडियावर ते खासदार बोलूनही दाखवते, शंभर टक्के मनोज जरांगे पाटलाच्या फॅक्टरचा फायदा झाला ते सांगतेत, पण जर लोकसभेत तुम्ही जर आवाज उचलला नाही तर तुमचे बी टांगापलटी घोडे फरार करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही. आणि आता सध्या काही एक दोन तीन बांडगुळं तयार झालेले की जे मनोज जरांगे पाटलांना विरोध करत आहे आणि प्रति आंदोलन. तुम्हाला एक सांगतो, मराठा समाज, ओबीसी समाज, सर्व जाती धर्मा समाज बांधव एक झालेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात प्रत्येकाला प्रत्येकाची बाजू मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, तुम्ही जरूर मांडा. प्रति आंदोलन किंवा आमच्या आरक्षणाला टार्गेट करून जर वेगळे आंदोलन करत असेल तर तसं करू नका. आज आमच्यावर वेळ आहे, तुम्ही माझ्या घेत आहात, तुमच्यावर जेव्हा वेळ येईल, नव्वद टक्के मराठा समाज हा प्रत्येक गावात आहे, तुमच्यावर ज्या वेळ जेव्हा वेळ येईल, मराठ्यांनी जर माघार घेतली तर तुम्हाला कोणी वाली राहणार नाही. त्यामुळं मराठा समाज हा सकल सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे. आजपर्यंत तुम्हाला मिळत होतं, मराठ्यांनी तुम्हाला देत आलेलं आहे आणि आज आमच्यावर वेळ आलेली आहे तर सर्व जाती धर्म समाज बांधव आमच्या पाठीशी आहे. हे जे हातावर मोजणे इतके जे विरोध करणारे काही नेते आहेत ना, स्वतःला नेते म्हणणारे, त्यांना सांगू इच्छितो, आम्ही दाखवून दिलेलं लोकसभेला दाखवलं आणि विधानसभेला जर सरकारला आमचं बघायचं असेल, मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही पाच दिवस तडपवलेले, आज आमच्या पोटात तुम्ही जेवढं जितके घंटे तळपतान तेवढा रोष निर्माण होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच सीट लागू देणार नाही मराठी. पूर्णच्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बहुमतान सरकार आणीन आणि मनोज जरांगे पाटील हे किंग मेकर राहतील. दुसऱ्या दिवशी सरकार बनू आणि मनोज जरांगे पाटील म्हणतील तसा ठराव करून मराठा आरक्षण आम्ही पदरात पाडून घेऊ शकतो. भीक मागायची आम्हाला गरज नाही आणि राजकीय महत्वाकांक्षा आम्हाला कोणी नाही, कोणालाही नाही. आज तुम्हाला वाटत असेल राजकीय महत्वाकांक्षेमुळं मनोज जरांगे पाटलांना आमरण उपोषण केलं. मला तुमच्या चा लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो, बरेच जण हरामखोर हे म्हणत होते मुंबईला हे मॅनेज होऊन आले, बरोबर. तर मला हे सांगू सांगायचं आहे की जर मनोज जरांगे पाटील वाशीतून मॅनेज होऊन आले असते, सरकारच्या विरोधात बोलले असते का? दहा टक्क्याचा जी आर मान्य केला असता, तो मान्य केला का? नाही केला. मग मॅनेज कशाहून झाले? आम्ही स- पुन्हा सरकारला वेळ दिला होता, पण या सरकारने, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने यांना वाटलं मराठी आपल्या बापाची जहागीर आहे, तर मराठ्यांनी दाखवून दिलेले चांगले चांगले प्रस्थापित झोपलेले या मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून इतिहास आहे मराठ्यांचा, इथंच गाडी इथंच पानिपत करत असतो. तुम्हाला अजूनही सांगतो, तुम्ही हलक्यात घेऊ नका. उद्या शेवटचा दिवस आहे संध्याकाळपर्यंत, या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून समाज बांधव इथे येतील, मनोज जरांगे पाटलांना विनंती करतील आणि मनोज जरांगे पाटलांनी काहीतरी ठोस भूमिका घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा योद्धा मराठा समाजाला आजपर्यंत लाभलेला नाही. असं एक नेतृत्व आम्हाला मिळालं होतं स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांच्या रूपाने. त्यांनी मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने शब्द दिला की मी हे करणार, त्या पद्धतीने अण्णासाहेब पाटलांनी सरकारला इशारा दिला होता की उद्या सकाळपर्यंत जर आरक्षण दिलं तर ठीक, नाही तर मी आत्मबलिदान देईल. आणि त्यांनी स्वतः बलिदान दिलं. त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील गेले, देवदासजी वडजे गेले, विनायकजी मेटे गेले. मराठा समाजाला हा शाप लागलेला आहे बलिदानाचा. आमचे जवळजवळ तीनशे ते चारशे तरुण हे मराठा आरक्षणासाठी बलिदान गेलेलं आहे. पण आमचा मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं जे आम्हाला एक कोहिनूर हिरा मिळालेला आहे, हा चारशे वर्षानंतर आज जे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं लोक काम करत होते, आपण इथं बघू शकता, इथं दलित बांधव, मुस्लिम बांधव, बंजारा बांधव, धनगर बांधव, अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोक आज या अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्यावर श्रद्धा असल्यामुळे येत आहे. काही काही बांडगुळं जे आहेत ते जे सोडलेले आहे मार्केटमध्ये, ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. काही समाजकंटक हे सोडण्यात आलेले आहे. सोशल मीडियावर काही लोकांना हायर करून त्यांना पगार दिला जात आहे की समजा काही जर मराठा आरक्षणाची पोस्ट आली तर त्याच्या खाली चुकीच्या comment करायच्या. आपण तुम्ही comment बघू शकता, ते भिकारचोट जे आहेत ना, ते म्हणजे ते ते लोक खाली comment इतक्या बेकार बेकार comment, फक्त त्यांना रोज आणि पैसे दिलेले, कारण त्यांना काय जो रोज ठरवलेला असतो त्यांनी जर तशी विरोधात comment केली नाही आणि त्यांचे जे अकाउंट आहे तुम्ही जर बघितलं तर पर्सनल नावाचे नाही तर डमी अकाउंट त्यांनी केलेले आहे.